हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहे किल्ल्यावर, अशा किल्ल्यावर की ज्या किल्ल्याची उंची 850 फूट आहे. तर चला तर तुम्हाला दाखवतो तो किल्ला कुठला आहे आणि त्या किल्ल्याची काय काय माहिती आहे, कसं आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. आज आम्ही आलो आहे Sankshi Fortला. तर Sankshi Fortला येताना पेण शहरामधून 9 किलोमीटर असं अंतर आहे आणि इकडं आल्यावर गाड्याच्या पायथ्याशी असा हा एरिया आहे आणि समोर ही मस्जिद आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कधी जर आलात तर हा रस्ता लक्षात ठेवा. बघायला गेलात तर हा किल्ला जो असा आहे की या किल्ल्याला एक पण दरवाजा नाही आहे आणि एक पण बुरुज नाही आहे. फक्त ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या खूप प्रमाणात आहेत आणि त्या चांगल्या अवस्थेत पण आहेत. तर चला तुम्हाला त्या पाण्याच्या टाक्या दाखवतो आणि किल्ल्यावरचा वरचा भाग कसा आहे ते दाखवतो. चला तर मग. या मस्जिदीच्या समोर वरती जाण्यासाठी रस्ता आहे, तर तुम्हाला दाखवतो वरती जाताना काय काय.
किल्ल्यावर वरती जाताना असे हे सूचना फलक लावलेलं आहे. तर या किल्ल्यावर जाताना या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा आणि आपल्या महाराजांचा किल्ला जे आहेत ते कशा प्रकारे चांगले ठेवता येईल, स्वच्छ ठेवता येईल ते प्रयत्न करा. आम्ही आता किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. माझा मित्र बघू शकता काठी वगैरे घेऊन आलाय, कारण जी आवश्यकता आहेत ते आणायला पाहिजेत सोबत. शूज, ट्रॅक, टी शर्ट. लगभग अर्धा रस्ता पार केलेला आहे आम्ही आणि या टप्प्यावर येऊन पोचलो आहे. तर याच्या पुढचा टप्पा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. एवढं हार्डली काय चढण नाही आहे. भाई कसं वाटतंय?
तर फायनली आम्ही आलो आहे वरती. अशी एक शिडी पण लागते. शिडी चढल्यानंतर वरती एक पाण्याचा टाका आहे, ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं पाण्याचा टाका आहे आणि त्यामध्ये पाणी किती स्वच्छ आहे. इथं बोर्ड पण लावलेले आहेत. बोर्ड असं लावले की जर किल्ल्यावर येत आहे तर तुम्ही पाण्याच्या टाकीमध्ये पाय बुडवून बसू नका, कारण हा पाणी पियालासुद्धा वापरला जातो, कारण एवढं स्वच्छ पाणी असतो. तर चला तुम्हाला पुढचा टप्पा दाखवतो. बऱ्याच दिवसांनी आल्यानंतर काय अवस्था होतं ते तुम्ही पाहू शकता. पूर्ण घामाघूम झालेलं आहे, पूर्ण अंगामधून पाणी निघालेलं आहे. अजून एक पाण्याचा टाका आहे, हा सुकलेला आहे पाण्याचा टाका. मी मगाशी बोललो की या किल्ल्यावर एकही दरवाजा नाही आहे आणि एक पण बुरुज नाही आहे. फक्त जे पाण्याचे टाके आहेत ते खूप प्रमाणावर आहे. खूप प्रमाणावर म्हणजे जागेजागेवर तुम्हाला पाण्याचे टाके बघायला भेटतील. तर चला किती पाण्याचे टाके आहेत ते तुम्हाला दाखवतो आणि कशा पद्धतीने आहेत, कशा कंडिशनमध्ये आहेत ते सर्व तुम्हाला दाखवतो. इथं पण एक पाण्याचं टाकं आहे, आतमध्ये पाणीसुद्धा आहे. वरती तिकडनं चढायचं आहे. आपण इकडं आता पहिले पाण्याचं टाकं बघू, कारण इकडं सांगलं जातं की पाण्याचे टाके अजून भरपूर आहे तिकडं. चल, पण एक पाण्याचं टाकं आहे आणि त्या पाण्याच्या टाक्याला असे साईडनं खाचे असतं, जेणेकरून जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्याच्यावरती काहीतरी कापड वगैरे लावला जातो, जेणेकरून त्या पाण्यामध्ये घाण वगैरे पडू नये. हा एक मोठासा पाण्याचा टाका आहे. भरपूर असे पाण्याचे टाके आहेत तिथं आणि हा नजारा बघू शकता तुम्ही.
सकाळी सकाळी आल्यामुळं आम्हाला काही एवढा ऊन लागत नाही. जेणेकरून तुम्ही पण कधी पण कुठल्या पण किल्ल्यावर जाणार तेव्हा सकाळी सकाळी जा, जेणेकरून तुम्हाला जास्त ऊन नाही लागणार, जेणेकरून तुम्हाला जास्त थकवा होणार नाही. हे मस्त तुम्हाला रात्रीला स्टे करायसाठी जागा आहे. हे बघा, चांगल्या प्रकारे बोर्डसुद्धा लावलेले आहेत तिथं. खूप मोठा पाण्याचा टाका आहे. तर पाणी जो आहे तो खराब झालेला आहे. असं बोललं जातं की हा किल्ला आजूबाजूच्या किल्ल्यांवर नजर ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे बघा, वरच्या ठिकाणी पण भरपूर अशा पाण्याच्या टाक्या आहेत आणि त्या पाण्याच्या टाक्यांना साईडला असणारा हे जे हे आहेत होल, ते तुम्हाला प्रत्येक पाण्याच्या टाक्यांच्या बाजूला दिसतील. नजारा बघू शकता तुम्ही. किल्ल्यावर कुठल्या पण जा, त्या किल्ल्यावरच्या टॉपच्या भागाला तुम्ही गेलात आणि त्या टॉपच्या भागावरून जे नजारा दिसतो तो अविस्मरणीय असतो. तर चला, मित्र गेलेला आहे पुढं, मी पण जातो. चला, इथं एक सूचना फलक लिहिलेला आहे.
तर असे भरपूर असे किल्ल्यांवर सूचना फलक तुम्हाला लिहिलेले दिसतील. तर त्या सूचनांचा काटेकोरपणे पालन करा, जेणेकरून आपल्या महाराजांनी जे किल्ले उभारलेले आहेत ते आपण चांगल्या पद्धतीने ठेवावे आणि आपल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांना आपण चांगल्या अवस्थेत जे किल्ले आहेत ते आपण चांगल्या पद्धतीने दाखवू शकतो, अशा प्रयत्न करा. पार्टनर माझा गेलेला पुढं. तर मित्रांनो, सांकशी किल्ल्यावरचा हा वरचा टप्पा आहे. तर तुम्हाला हा टप्पा एक्सप्लोर करून दाखवलेला आहे. आता त्याच अपोजिट साईडला दुसरा एक टप्पा आहे, तर तो टप्पा तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो. त्या टप्प्यावर तुम्ही त्या टप्प्यावरून बघितलं तर एक भगवा ध्वज आहे आणि पुढं काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि तुम्हाला आता कंटिन्यू दाखवतो काय काय टप्पे आहेत ते. या किल्ल्यावर येण्याचा एकच उद्देश की या किल्ल्यावरचं काय काय जी माहिती आहे ती बहुतेक जणांना माहिती नाही. आम्ही पण आमच्या एवढ्या जवळ असून पण आम्ही फर्स्ट टाईम आलो या किल्ल्यावर. बघू शकता, इथं पण एक पाण्याचं टाकं आहे, पण हा वरच्या भागाला असल्या कारणानं या पाण्याच्या टाक्यामध्ये तुम्हाला पाणी दिसत नाही. जर तुम्ही खाली गेलात तर खाली जे पाण्याचे टाके आहेत त्यामध्ये पाणी आहे, पण ते काही पाणी चांगलं आहे, काही पाणी खराब आहे. या किल्ल्याचा जो बालेकिल्ला बोलला जातो तो इथपासून स्टार्ट होतो. या तुम्हाला पायऱ्या दाखवतो. या चढल्यानंतर या किल्ल्याचा हा बालेकिल्ला तुम्हाला समोर दिसतो. त्यामध्ये एक मोडक्या अवस्थेत काहीतरी अवशेष आहे. ते काय आहे ते मला पण एक्झॅक्टली माहीत नाही. आणि हा आहे भगवा ध्वज, बघू शकता. पूर्ण किल्ला एक्सप्लोर करून झालेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि हा किल्ला कसा वाटला ते कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा किल्ला आवडला असेल तर तुम्ही ह्या किल्ल्याला नक्की भेट द्या. पण ज्या काही या किल्ल्यावर येताना सूचना तुम्हाला तुम्ही बघितल्या असाल त्या सूचना तुम्ही काटेकोरपणे पालन करा.